नमस्कार, क्रांतिकारी डेली न्यूज मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतात खेळल्या जाणाऱ्या खेळांपैकी क्रिकेट हा सर्वात प्रसिद्ध खेळ आहे. क्रिकेट हा खेळ इंग्रजांद्वारे भारतात आला आणि तेव्हापासून ते आजपर्यंत या खेळाची लोकप्रियता वाढत आहे. ब्रिटिश लोक व्यापाराच्या उद्देशाने भारतात आले व येताना त्यांनी क्रिकेट हा खेळही बरोबर आणला.
ब्रिटिश फौजेतील सैनिक करमणूक म्हणून क्रिकेट खेळत. खंबायत येथे 1721 साली ईस्ट इंडिया कंपनीचे खलाशी क्रिकेट खेळत असल्याचा उल्लेख सापडतो. पारशी समाजाने 1886 व 1888 साली त्यांचे संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर धाडले. भारताबाहेर जाणारे हे पहिलेच संघ. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची स्थापना 1928 साली झाली. राष्ट्रीय विजेतेपदासाठी 1934 पासून सुरू झालेल्या रणजी ट्रॉफी सामन्यांमुळे भारतीय क्रिकेटला सुसंघटित स्वरूप प्राप्त झाले. या संस्थेचे संस्थापक श्री तालीम, मकरंद भावे आणि प्राध्यापक देवधर होते. क्रिकेट विश्वात तब्बल 39 वर्षापूर्वी भारतानं पहिला विश्वचषक जिंकून क्रीडा विश्वावर छाप टाकली. भारतानं 25 जून 1983 रोजी खेळण्यात आलेल्या अंतिम सामन्यात वेस्ट इंडिज संघाला धूळ चाकवली होती. भारताला विश्वचषक जिंकून देणारा कपिल देव हा पहिला कर्णधार होता. कपिल देव नंतर एक दिवसीय विश्वचषक जिंकून देणारा महेंद्रसिंग धोनी हा दुसरा कर्णधार ठरला. शनिवार 2 एप्रिल 2011ला करोडो भारतवासियांचे स्वप्न 28 वर्षानंतर पूर्ण झालं. सामना जिंकल्यानंतर टीम इंडियाच्या खेळाडूंनी सचिनला खांद्यावर घेऊन मैदानात मारलेली ती रपेट आजही अनेकांच्या लक्षात आहे. भारतानं T20 world cup जिंकला आहे. ही ट्रॉफी जिंकणं प्रत्येक खेळाडूसाठी स्वप्न असतं. रोहित शर्माच्या नेतृत्वात हे स्वप्न सत्यात उतरवलं गेलं. आपल्या दमदार खेळाच्या बळावर यंदाच्या T20च्या विश्वचषकावर भारताची विजयाची मोहर उमटवणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाच्या खेळाडूंचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा या निवासस्थानी यथोचित सन्मान केला. विधानभवनातील मध्यवर्ती सभागृहात पहिल्यांदाच 2024 विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा मुंबईकर कर्णधार रोहित शर्मा तसेच त्याच्या संघातील सहकारी सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, गोलंदाजी प्रशिक्षक पारस म्हांब्रे, संघ व्यवस्थापक अरुण कानडे यांना विशेष मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. विश्वविजेत्या टीमची ओपन बसमधून मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लाखो क्रिकेट प्रेमींनी टीम इंडियाचे स्वागत उत्साहात आणि जल्लोषात केले.